डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, संत गाडगे बाबा महाराजांचा.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बुंदेलपुराच्या प्रकरणावर आज साऱ्या बाया माणसं उपविभागीय कार्यालय अचलपूर या ठिकाणी काहीतरी निवेदन घेऊन आले होते. मी योगायोगाने चाललो होतो, मला आमचे विनोद भाऊ भेटले. विनोद भाऊ दिला आवाज, तर विनोद भाऊ कायसाठी आले विनोद भाऊ?
बुंदेलपुऱ्यामध्ये जे मागं बाबासाहेबाच्या विडंबनेचं प्रकरण झालं होतं, त्यामध्ये सगळं पोलीस प्रशासनानं सगळं प्रकरण शांत केलं. शांत केल्यानंतर एक सुशील रघुवंशी नामक व्यक्ती मागील 2 महिन्यापासून पत्रकार परिषदा घेऊन भडकाऊ भाषणबाजी करून आणि दोन जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत. याकरिता आम्ही विभागीय यांना निवेदन देण्याकरिता आलो होतो की बा त्या व्यक्तीवर अंकुश लावण्यात यावे, नाहीतर पुढे चालून शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल.
बरं, नेमकं मागं प्रकरण काय झालं होतं ते तर मला माहित झालं, त्यात काहीतरी 8 का 10 पोरावर ॲट्रॉसिटीचा गुन्हे दाखल केला राजमध्ये.
आता पोलीस प्रशासनाने ज्यांच्यावर संशय होता त्याच्यावर अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल केले. ते प्रकरण न्यायालयामध्ये आहे. न्यायालय त्यावर जे न्याय देईल ते सर्वांना मान्य राहील. आता त्या न्यायाची प्रतीक्षा न करता तेथील स्थानिक लोकांना धमकावणे, त्यांना म्हणणे की आपसी करून घ्या नाहीतर तुमचे परिणाम वाईट होतील, अशा प्रकारचे धमकाऊ भाषण करणे तर हे कितपत योग्य आहे? यावर प्रशासनाने लक्ष द्यावे. आणि त्याकरिता जो निधी 15 लक्ष रुपये आलेला होता आमदार निधीतून, तो अजूनपर्यंत वापरण्यात आलेला नाहीये. तेथील स्थानिक लोक वारंवार प्रशासकीय कार्यालयाच्या चकरा मारत आहेत, त्यांना वारंवार टाळण्यात येत आहे. आता तिथं नवीनच प्रकरण झालेलं आहे की बुद्धविहारासमोरील जे जागा आहे ते विवादित जागा आहे, त्या जागेचा वापर कोणी करू शकणार नाही. परंतु ते एका समाजासाठी मर्यादित आहे का? त्यांना का नाही? मग ते वापर करत आहे आणि जेव्हा हे लोक तिथं थोडंसं कधी कोणी बसलं जरी असलं तर ते लोक पोलीस स्टेशनला जातात, त्यांच्या कंप्लेंट करतात. मग हे कितपत योग्य आहे? प्रशासनाने यावर लक्ष द्यावं. दोन्ही पार्ट्या त्यांच्यासाठीच हेच आहे. आणि हा देश लोकशाहीचा देश आहे. वारंवार सुशील रघुवंशी नामक व्यक्ती हे वारंवार म्हणते की आमदार आमचा हिंदू आहे, मग मंत्री हिंदू आहेत, सरकार हिंदू आहे. सरकार हिंदू कसं आहे? सरकार लोकशाहीचं आहे, सरकार जनतेचं आहे. आणि हे वारंवार तुम्ही टीकाशस्त्र सोडता एका जातीवर आणि एका समुदायावर, तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
नाही, मला असं वाटतं की बा हे दोन्ही आता सारेच मी चेहरे पाहून राहिलो, आता दोन चार जर तुम्ही जर चांगल्या अंगाचे पकडले, सारे जण काम धंदा करून जगणारे माणसात एका ताळवार बसून सोल्युशन काढा याच्यावर. कायले हे प्रकरण लांबवता लांबवता, ते टिकून ते काही म्हणतील. आता तुम्ही समजदार आहे, एखाद्या वेळी दुसऱ्या काही उकीर काढा, मग ते जे काही तिथंबा होऊन जाईल आणि याला खतपाटी देणार तुम्हालाच नाही का लोक तयारच आहेत.
याकरिताच आम्ही निवेदन देण्याकरिता आलो होतो की बुवा याकडे कटाक्षाने लक्ष देण्यात यावे आणि इकडली पार्टी बसायला तयार आहे, तुम्ही त्या गोष्टी पण समोरची पार्टी फक्त गोष्टी करत आहे, समोर बसायला काही तयार नाही, प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि त्यांना काही न्यूज चॅनल बढावा देत आहेत. आता अशा न्यूज चॅनलवरही मी म्हणतो प्रशासनाने अंकुश लावावा की अशा भडकाऊ भाषण करून जातीवादी जाती तेढ निर्माण करणं ही योग्य नाही. आणि त्यानंतर तुम्हाला अजून एक सांगतो तुमच्या gavran_90च्या माध्यमातून की तेथील प्रत्येक व्यक्ती हा गरीब आहे. दोन टाइम, जेव्हा एक टाइम कामाला जाईल तेव्हा दोन टाइम खाईल. आता त्या लोकांना इतका कुठं वेळ आहे की त्या या वादात पडतील. आता एक दिवस मला वाटतं रविवारी असं झालं की यांनी बुद्धवंदना घेतली समाज मंदिरामध्ये, तर त्या बुद्धवंदनेला त्यांनी विरोध केलेला आहे. आता त्यांच्याही तिथं आरत्या होतात. आम्ही कोणा समाजाला एक टार्गेट करून बोलत नाहीये. मग त्यांच्या जर आरत्या होतात तर त्यांच्या बुद्धवंदना का नाही? आणि वारंवार कोणताही राजकीय पक्ष यांच्या मदतीला गेला नाही तिथं, कारण हे यांचा आंतरिक मामला होता. परंतु ही व्यक्ती कुठून आली आणि वारंवार ते भडकाऊ भाषण करीत आहे, तर यावर प्रशासनाचं लक्ष नाही आहे असं म्हटलं जाईल किंवा प्रशासन याला तूल देत आहे.
असं यायचं म्हणणं आहे. दादा, तुमचं काय म्हणणं आहे, सांगा बरं या प्रकरणावर.
आता जसं विनोद भावना पूर्ण त्याची माहिती जे आहे ते पूर्ण सांगितलेली आहे. मागच्या वर्षी जे बाबासाहेबांची विटंबना झाली होती, त्या विटंबनाचा जो प्रकार जो झाला होता ते तिथं सॉल्व्ह झालं होतं. ते पोलिसांनी त्या दोषींवर कारवाई केली, सर्व झालं होतं. आमचे लोक शांत बसलेले होते, कारण त्यांना फक्त तिथं जे 15 लक्षाची जे निधी आली तो त्या निधीचा वापर बौद्ध विहारासाठी आली होती. त्या बौद्ध विहाराचं बांधकाम त्या निधीमधून झालं पाहिजे. याकरिता आमचे लोक फक्त त्या निधीच्या बद्दल PW ऑफिसमध्ये जाऊन त्यांना विचारणा करत होते की बघ ही निधी कधी वापरता तुम्ही. विषय फक्त तो निधी वापरण्याचा होता, पण तिथून बाहेरून कुठंतरी त्या बुंदेलपुऱ्यामध्ये बाहेरचा व्यक्ती येऊन, बाहेर गावावरून व्यक्ती येऊन तिथं जातीय तेढ निर्माण करत आहे. आता या जातीय तेढ निर्माण झाला, यामध्ये अगर कोणता मोठा गैरप्रकार झाला, याला जबाबदार कोण? प्रशासन. प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे ना. तो कुठचा आहे, कोण आहे, कुठून आला? नेहमी नेहमी हिंदुत्व हिंदुत्व करते. हिंदुत्व म्हणजे हिंदुत्व तुम्ही कशाला, इथं काय जातीच्या बद्दल भांडणं चालू आहेत काय? इथं फक्त निधी आमचा आला, तो निधी प्रशासनानं त्या बुद्धविहारावर खर्च केला पाहिजे, याच्यासाठी फक्त आमचं आंदोलन होतं किंवा आमचं काही तिथं प्रकरण होतं. पण ह्या प्रकरण आता निधीचा सोडून दिला आणि जातीवादी इकडे वळण्याचा प्रयत्न तो तिथचा तो एक व्यक्ती आहे तो करत आहे. त्याच्यावर पोलिसांनी उचित कारवाई ताबडतोब करण्यात यावी, अन्यथा मग दुष्परिणाम कोणतेही होऊ शकतात त्याच्या बोलण्यावरून.
हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आता उपविभागीय अधिकारी कार्यालयात आले. एक सुशील रघुवंशी नावाच्या व्यक्तीनं ज्या काही पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर काही भूमिका मांडल्यात, त्याच्याबद्दल उपविभागीय अधिकारी साहेबांनी विरोध म्हणून बोलताना हे सांगितलं की काही काही ते लोक आहेत ज्या पद्धतीने हा तितंबा करतात याच्यावर आम्ही पोलीस तक्रार बी करणार. या साऱ्या प्रकरणावर त्या व्यक्तीचं काय म्हणणं आहे ते आपण नक्की ऐकू. म्हणजे कसं आहे, बातमी एका ऐकून दोन्ही ऐकून झाली पाहिजे, नाही तर एका ऐकून जर वळलं की नाही तर त्याला ते तितंबा दुसरा होते. म्हणून या प्रकरणावर त्या सदर व्यक्ती काय प्रतिक्रिया आहे ते आपण नक्की घेऊ.
वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना आज उपविभागीय अधिकारी कार्यालयात ज्या व्यक्तीच्या बद्दल तक्रार दिली ते व्यक्ती सुशील रघुवंशी मासवर काय उकीर करून आले? सारे लोक सर्वसामान्य जीवन जगून आले, काय या ठिकाणी भांडखोर धंदे लावले करून?
कसं आहे, लोकशाहीचा भारत आहे आणि मी आधीपासून सांगितलेलं आहे, काय माझ्या विरुद्ध पक्षांनी, आता विरुद्ध पक्ष म्हणाच लागेल कारण की ते माझ्या विरुद्ध मोर्चा काढून राहिले किंवा काही इथे 50 एक लोक आले म्हणते. आता सध्या म्हणते काहीतरी अनुचित घटना घडून नये असं काहीतरी ते चालू आहे पोलिसांचं, असं काहीतरी मला माहित नाही ते काय चालू आहे, पण ते आले म्हणते बा माझ्या नावाचं. पण मला सांगा, मी जातीवाद केला कोणता? माय एकही क्लिप मध्ये सांगा मी जातीवाद केला, सिद्ध करा ना. मी काय म्हणतो, जसे आमच्याकडे एव्हिडन्स आहे तसे सिद्ध करायला पाहिजे. त्यांच्याकडे जे एव्हिडन्स आहे ते त्यांना सिद्ध करायला पाहिजे. आता आमच्याकडे न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना याच्यात कोणीच बोलायला पाहिजे. आपसी केलं, आपसी तेव्हा माणूस जो आहे, मला नाव माहिती नाही कारण की मला नाव घेण्याची काय संबंध आहे. त्यानं म्हटलं की म्हणते आपसी घ्या. कोण म्हटलं आपसी घ्या? आम्ही न्यायालयात आलो असतो का आपसी घ्यायच्या वेळेस? आता पण यांनी म्हटलं, हे जे आहेत ना, यांनी आता दिनेश लक्ष्मण चंदिले बुंदिले यांनी म्हटलं होतं त्या बैला जाऊन की आपसी घ्या. आपण थोडी आपसी घ्यायला म्हटलं त्याले. आपण ना गेलो त्याच्यात आपसी आपल्याला कशाला घ्यायला लागते आपसी न फापसी? न्यायालय प्रक्रिया करू आहे ना, न्यायालय सुरू आहे विषय, आम्ही कशाला आपसी घेऊ? दुसरा विषय राहिला की त्या माणसानं म्हटलं की तिथून येऊन, अरे बाबा जर जातीवाद करा, जातीवाद आम्हाला पहिलेपासून करायचा नाही. मी काय म्हणतो, मी एक विषय मांडला होता, मी न्यायालयासमक्ष देखील तो विषय मांडणार आहे की एक विषय जर हा मुद्दा सॉल्व्ह होत नसेल किंवा हा मुद्दा जर दोन्ही पक्षाचे तेच निर्माण होत असेल तर महादेव ओटा समितीने महादेव ओटा समिती हटवून घ्यावं, डॉक्टर babasahebambedkar समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवून घ्यायचं. काय गलत बोललो मी? गलत मला सांगा की हे गलत बोललो मी. मला गलत
नाही, पण तुम्ही असं म्हटलं की बाबासाहेबांचा पुतळा हटवा, एका वाक्यावर जास्त राजकारण करून आले, ते डबल सांगा मला.
काय एका वाक्यावर ते राजकारण करून राहिले हे त्यांची भूमिका आहे, कारण की लोकशाही महाराष्ट्र आहे आणि लोकशाही भारत आहे. लोकशाहीमध्ये आर्टिकल 21 मला पूर्णपणे बोलण्याचा अधिकार देते, आर्टिकल 18 मला पूर्णपणे बोलण्याचा अधिकार देते. मी कोणाच्या म्हणजे याचा गुलाम थोडी आहे दादा, हा भारत कोणाचा गुलाम थोडी आहे का मला यानं हे म्हटलं तर हे बोलणार नाही मी. जे सत्य आहे मी ते सत्य 100%. आणि जर माझ्या धर्माचा मी नाव घेणं जर हा गुन्हा असेल, जर माझ्या धर्माची मी आरती करणं जर तिथं माझा गुन्हा असेल तर मी 108% तो गुन्हा दाखल करणार. कारण कसं आहे, मी माझ्या धर्माला मानणारा पोरगा आहे आणि मी 108% माझ्या धर्माचं गुणगान गाईल, कारण की मला गर्व आहे माझ्या धर्मावर. मी कोणत्याच धर्माला कमी समजत नाही किंवा कोणत्याच धर्माला मी कोणतं जास्त समजत नाही. मला सर्व धर्म जवळचे आहेत आणि सर्व धर्माला मी मानणारा पोरगा आहे. जर ते असे धर्म असे करत असेल तर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. मी कुठला जातीवाद केला त्यांनी सिद्ध करा ना. भले काय म्हणतो त्यांनी हा गुन्हा म्हणजे काय मी जातीवाद केला त्यांनी ते सिद्ध करायला पाहिजे, नाही का?
तर हे होते जे प्रतिवादी सुशील रघुवंशी याची आपण प्रतिक्रिया घेतली, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याची प्रतिक्रिया घेतली, दोन्ही बातम्या म्हणजे त्याची प्रतिक्रिया घेतली, याची प्रतिक्रिया घेतली. हे गोष्ट अशी आहे भाऊ, उलचक असते एवढंच आजभर लंबवते.
म्हणजे काय म्हणतात त्याला, घरी सरप निघाला एवढा आणि गोठणार लोक जा लोक चांगला चार हात लंबा होते, असं हे प्रकरण आहे. बुंदेलपुरातल्या वादग्रस्त जे जागेचा तितंबा आहे त्या तितंब्याबद्दल आज वंचित बहुजन आघाडीनं हे जे पाठीमागे दिसतात याच्या विरोधात किंवा हा माणूस या ठिकाणी अशा अशा प्रकारचे तितंबे करते, ते ते सारे सारे आरोप खोडून लावतात. बातमी काय आहे, कशी आहे, तुम्ही पुरी बातमी पहा. आपलं काम आहे दोन्हीकडच्या बातम्या ज्या आहेत ह्या बातम्या क्लिअर दाखवणं. बातमी जशीच्या तशी प्रॉपर gavran_90 वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.